नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे नवी मुंबईमध्ये डेटिंग ॲपच्या नावाखाली महिला बनवून एका तरुणाची लाखोंची फसवणूक करण्यात आली आहे नवी मुंबईतील कोपर खैराणे येथील हे प्रकरण असून आरोपीला नवी मुंबई सायबर पोलिसांनी देहरादून येथून अटक केली आहे दरम्यान गेल्या दीड वर्षांपासून फिर्यादी आणि आरोपी संजय कैलासचंद मीना यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते आरोपीने फिर्यादीसोबत बंबल ॲप व सोशल मीडियाद्वारे संपर्क करून प्रेमाचे नाटक करत जाळ्यात ओढले त्यानंतर फिर्यादीकडून तेत्तीस लाख सदतीस हजार रुपये घेऊन फसवणूक करण्यात आली आपली फसवणूक झाल्याचं समजताच फिर्यादीने नवी मुंबई सायबर क्राईम पोलीस यांच्याशी संपर्क साधला आणि आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला यानंतर सायबर पोलिसांनी तपास केला असता आरोपीला उत्तराखंड येथील देहरादून येथे अटक करण्यात आली तर अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांना बळी पडू नका असं आवाहन सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांनी केले आहे आमच्या सायबर पोलीस स्टेशनमध्ये साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये एक पुरुष फिर्यादी आलेले होते वय त्यांचं चोपन्न वर्ष आहे त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं की बंबल नावाचं एक डेटिंग ॲप आहे आणि त्या डेटिंग ॲपवरती दीड वर्षापूर्वी साधारणतः मार्च दोन हजार तेवीसमध्ये त्यांची एका महिलेसोबत ओळख झाली आणि त्या ॲपच्या माध्यमातून त्या महिलेनं प्रेमाचं नाटक करून मग मग त्यांचे आईवडील आजारी आहेत किंवा काही सौंदर्य प्रसाधना घ्यायची आहेत या कारणासाठी या, या व्यक्तीला प्रेमाच्या ज जा, जाळ्यामध्ये ओढून साधारणतः तेहत्तीस लाख रुपयेची त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे आणि त्यानंतर त्याला संशय आला की ती मुलगी ही काय तर त्याच्यासोबत छल करते किंवा त्याला फसवते म्हणून त्यानं आमच्याकडे येऊन फिर्याद नोंद केली आम्ही त्यामध्ये सी आर नंबर एकशे चार दाखल केला चिटिंगच्या बाबतीतला आणि त्यानंतर इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली या या इन्व्हेस्टिगेशन आमच्यामधील असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये त्या मुलीनं तेम ना, बंबल नावाचं एक डेटिंग ॲप वापरलेलं आहे तसेच ती व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील या फिर्यादीसोबत चॅटिंग करत होती त्यानंतर आम्ही टेक्निकल तपास केला आणि ते त्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही एक महिला नसून एक पुरुष आहे आणि त्या टेक्निकल तपासामध्ये आम्हाला असं निरक्षण झालं की हा व्यक्ती मूळचा जयपूरचा आहे परंतु हा राहण्यासाठी डेहराडून परिसरामध्ये आहे परंतु टेक्निकली साऊंड असल्याचं असं निरक्षण झाल्यामुळं तो त्याची जी ओळख आहे किंवा त्याची ती जी डिजिटल दी आयडेंटिटी आहे ती लपवण्यासाठी तो वेगवेगळ्या टेक्निकचा वापर करत होता आम्ही विविध माध्यमातून त्याची माहिती काढली आणि आमच्या असं निरीक्षणास आले की तो डेहराडूनमध्ये आहे ते तेथे आमची टीम पाठवली त्या ठिकाणी आम्ही दोन दिवस राहून त्या बाबतीतली थोडी माहिती गोळा केली आणि त्यानंतर आम्ही त्याला डेहराडूनमधून अरेस्ट केलेलं आहे त्या आरोपीचं नाव होतं संजय कैलासचंद मीना त्याचं वय साधारणतः चोवीस वर्ष होतो तो इंजिनिअरिंग झालेला आहे त्याने मधूनच इंजिनिअरिंग सोडलेलं आहे त्याला टेक्निकली नॉलेज चांगला आहे मूळचा तो जयपूरच्या आजूबाजूच्या एखाद्या परिसरामधला राहणार आहे परंतु तो त्याच्या मैत्रिणींसोबत किंवा त्याच्या नातेवाईकांसोबत त्या ठिकाणी डेहराडूनमध्ये तो राहत होता आणि त्या ठिकाणी आम्ही त्याला अरेस्ट केल्यानंतर आम्हाला त्यानं याच पैशातून एक वल्स वागन गाडी तिथल्या शोरूममधून स्वतःच्या नावावर विकत घेतलेली होती ती आम्हाला मिळाली आणि आम्ही ती पुण्यामध्ये जप्त केलेली आहे त्याचबरोबर त्याच्यासोबत चार मोबाईल फोन्सही मिळालेले होते एक मॅकबुकसुद्धा मिळालेलं होतं एक हार्ड डिस्क मिळाले आहे काही पासबुक्स वगैरे मिळालेले आहेत आणि त्याच्यातून आमच्या निर्देश आलं की यानं असंच अजून काही लोकांना फसवलेची शक्यता आहे त्यामुळे आम्ही त्याला त्या ठिकाणी अरेस्ट करून माननीय न्यायालयापुढे हजर केलं आणि त्याला पाच दिवस पोलीस कस्टडी होती त्या दरम्यान चांगला कपास झालेला आहे आपल्याला भरपूर त्याच्यामध्ये एव्हिडन्स मिळालेला आहे आणि सध्या तो जेल कस्टडीमध्ये आहे मार्च दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस असं चौदा ते पंधरा महिने किंवा दीड वर्ष हे प्रेम प्रकरण सुरू होतं आपल्या फ्रीदीला तो असं भासवत होता की तो मुलगीच आहे त्यामुळं तिचे फोटो पाठवणं एक एकसारखेच म्हणजे एकाच मुलीचे तो फोटो नेहमी पाठवत असायचा आणि त्यामुळे या फरेदी खात्री पटली की कधी दवाखान्यातले फोटोग्राफ्स पाठवायचा कधी मग सौंदर्य फोटोग्राफ्स पाठवायचा मला हे खरेदी करायचं आहे किंवा दवाखान्यामध्ये माझे आई वडील आजारी आहेत त्यासाठी पैसे पाहिजेत आणि अशा पद्धतीत दीड वर्ष त्यांचे प्रेमसंबंध चालू होत नागरिकांना सांगायचं आहे की कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत तुम्ही आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चॅटिंग करू नये त्यानं जर तुम्हाला कुठलं भय घातलं किंवा फिअर निर्माण केली पोलीस बोलतोय किंवा काही आम्हीच दाखवलं इन्व्हेस्टमेंटचं असेल कुपनचं असेल तर त्याला बळी पडणे त्याला तुरंत ब्लॉक करून टाकावं कुठल्याही प्रकारचं अननोन ॲप आप आपल्या फोनमध्ये डाउनलोड करू नये आणि कुणालाही ओ टी पी शेअर करू नये या चार पाच टिप्स जर आपण बाळगल्या तर आपल्या बाबतीत सायबर क्राईम कधीच होणार नाही